दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
देशभरातील जातीय जनगणनेची सुरुवात तेवीस सप्टेंबरपासून कर्नाटकात होणार आहे. कर्नाटकामधील मठाधीश आणि संघटनांनी ठराव घेतलाय की धर्माच्या कॉलममध्ये लिंगायत असा उल्लेख करावा आणि जातीच्या कॉलममध्ये आपली उपजात नमूद करावी. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये लिंगायत हा स्वतंत्र धर्म म्हणून गॅझेटमध्ये नोंद झाल्याचा दाखला देण्यात आला आहे. नागमोहन दास समितीच्या अहवालानुसार लिंगायत हा परिपूर्ण स्वतंत्र धर्म असल्याचंही स्पष्ट झालंय. आता राष्ट्रीय जनगणनेच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील लिंगायत समाजानं एकत्रितपणे धर्माच्या कॉलममध्ये लिंगायत लिहावं असं आवाहन जागतिक लिंगायत महासभेचे कार्याध्यक्ष विजयकुमार हत्तुरे यांनी केलं आहे.
जागतिक लिंगायत महासंघटनेचा प्रदेश कार्याध्यक्ष. बावीस सप्टेंबरपासून जो कर्नाटकमध्ये, भारतामध्ये सगळीकडे जातीय जनगणना सुरू होणार आहे. यामध्ये कर्नाटकातील सर्व मठाधीश, तेथील सर्व संघटनेचे लोक, या लोकांनी मिळून त्या ठिकाणी धर्माच्या कॉलममध्ये काही मठाधीशांनी वीरशैव लिंगायतल्या असं सांगितलेलं आहे, काही मठाधीशांनी लिंगायतल्या, आणि जातीच्या रकान्यामध्ये आपलं जे पोट जात आहे, जे जवळपास बसवण्णांनी आपलं कायक तत्वानुसार निर्माण झालेलं आहे, त्या पोटी पोटजातचं मेन्शन असं करा सांगितलेलं आहे. आमचं म्हणणं असंच होतं की महाराष्ट्रातील तमाम आम्ही सर्व जनतेला आवाहन करतो की लिंगायत हे इंग्रजच्या काळापासून जेव्हा होते तेव्हापासून हा स्वतंत्र धर्म म्हणून ह्याची गणना झालेली आहे. देश स्वतंत्र होण्यापूर्वी शीख धर्म अस्तित्वात होता, जैन धर्म होता. एकोणीसशे सत्तेचाळीस साली देश स्वतंत्र झाल्यानंतर तिन्ही धर्माचे मान्यता काढून घेण्यात आले. कालांतराने शीख समाजाने मोठा लढा उभा करून त्यांनी जैन व खालसा याच्यामध्ये भांडणं होती, त्याच्यामध्ये त्यांनी एकमत करून आपला शीख धर्माचा दर्जा मिळवून घेतला. तसेच जैन धर्माचं, जैन धर्मामध्ये सुद्धा श्वेतांबर दिगंबर असे वाद होतं, पण त्यांनी सुद्धा मला वाटतं अलीकडेच त्यांनी आपला स्वतंत्र धर्म मान्यता करून घेतलं. आता लिंगायत समाज हा एकच उपेक्षित असा राहिलेला आहे, जो बसवण्णांनी बाराव्या शतकात या धर्माची स्थापना केली. हिंदू धर्मातील अनिष्ट रूढी परंपरा यांना त्याग करून अवैदिक असा धर्म निर्माण केला. त्याच्यामध्ये हजारो अठरा पगड जातींना समावेश करून जीवन जगण्याची पद्धती शिकवली. त्याचाच आम्ही आज सरकारला, कर्नाटक सरकारने आता त्याची मान्यता दिलेली आहे. कारण यासाठी त्यांनी माननीय सिद्धरामय्या यांनी कर्नाटक सरकारकडे हायकोर्टाचे जज जे न्यायमूर्ती नागमोहन दास कमिटी नेमली होती, त्या कमिटीने याचा सखोल अभ्यास केला. जे भारतीय राजघटनेमध्ये धर्म जी मान्यता देण्यासाठी जे जे अभिप्रेत असतो त्या पद्धतीचं लिंगायत समाजाचा पूर्ण अभ्यास करून धर्मध्वज, धर्मग्रंथ, धर्माचे संस्थापक हे जे अपेक्षित सगळं दिल्यानंतर त्या कर्नाटक गव्हर्नमेंटनं धर्म मान्यता दिलेला आहे. आता आम्ही समाजाला एवढं सांगू इच्छितो की आता आपल्याला योग्य वेळ आलेले आहे की तुम्ही धर्माच्या कॉलममध्ये लिंगायत असेल आहे व आपला जात जे आहे पोट जातमध्ये तिथं आपला पोट जात मेन्शन करावे. कारण म्हैसूर गॅझेट असू द्या, हैदराबाद गॅझेट असू द्या, मुंबई प्रांतचं गॅझेट असू द्या, या प्रत्येक गॅझेटमध्ये लिंगायत हा स्वतंत्र ओळख वेगळी काउंट केलेला आहे आणि लिंगायताचं स्वतंत्र एक जीवन पद्धती आहे. जन्मापासून ते मृत्यूपर्यंत सर्व विधी वेगळे आहेत, त्यामुळं इतरांपेक्षा वेगळं नाही आहे. आणि जे हिंदू म्हणून जे आता विनाकारण जे वाद घालत आहात, हिंदू हे सर्वोच्च न्यायालयानंच निर्णय दिलेला आहे की हिंदू ही एक संस्कृती आहे, वे ऑफ लाईफ आहे. माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा सांगितलेलं आहे. त्यामुळे हिंदुस्थानात राहणारे सगळे आपण हिंदूच आहोत, संस्कृती आहे आणि याच्यामध्ये राहणारे सर्व धर्म आहेत. त्यामुळे कोणी कशाचाही गैरसमज करून घेऊ नये आणि आपण या आपल्या धर्माच्या रकान्यामध्ये लिंगायत लावे व जात या रकान्यात आपली पोटजात मेन्शन करावे, असे आवाहन मी महाराष्ट्रातील तमाम लिंगायत जनतेला करत आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.